कन्नड तालुक्यातील अंजना पळशी प्रकल्पाजवळील वळणावर दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन दोन व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक दोन रोजी सोमवारी दुपारी चार वाजे दरम्यान घडली. नवनाथ मुरलीधर खिल्लारे वयवर्ष चाळीस राहणार जाणेफळवाडी, कालेखा लालेका पठाण वयवर्ष चाळीस राहणार जंजाळा असं अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. सदरील माहिती अशी की कुंजखेडा येथून कालेखा लालेका पठाण हे त्यांच्या बारा वर्षाच्या मुलीला सोबत घेऊन आपल्या Unicorn motorcycle number M H zero चार डी चौऱ्याऐंशी नव्वद न कन्नड सिल्लोड मार्गे येत होते. त्याचवेळेस नवनाथ मुरलीधर खिल्लारे सिल्लोड मार्गे कन्नडकडे आपली Hero Honda Passion motorcycle number M H वीस बी जे बहात्तर एकोणपन्नास न जात असताना अंजना मध्यम पळशी प्रकल्पाजवळील वंदा वळणाचा अंदाज न आल्यानं दोन्ही मोटरसायकलची समोरासमोर जोराची धडक होऊन दोन्ही मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाले, तर मुलगी रस्त्याच्या बाजूला पडल्यामुळे किरकोळ जखमी झाली. सदरील घटनेची माहिती येथील वाटचोरूंनी मोबाईलद्वारे पिशोर पोलिसांना दिली असता तात्काळ पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक विश्वजित फडताळे, बीट जमादार वसंत पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना पिशोर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पठाण यांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून दोन्ही दुचाकी स्वारांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पाठवले. सदरील घटनेची पिशोर पोलीस ठाण्यात नोंद घेण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार परमेश्वर दराडे करत आहेत. दीड वर्षाच्या मुलाच्या हत्येप्रकरणी मृताच्या आईसह एकास अटक. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे तालुक्यातील रामी इथं दीड वर्षाच्या मुलाची हत्या करून पुरावा नष्ट करण्याच्या आरोपावरून मुलाची आई व तिच्यासोबतच्या इसमाविरोधात सोनगीर पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांना दोघांनी पोलिसांनी दोघांना अटक केली असून आरोपींना तीन दिवसांची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. सोनगीर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या फिर्यादीनुसार सागर गुलाबसिंग गिरासे राहणार रामी या शेतकऱ्यानं पंधरा मे रोजी पंकज बापू बागुल आणि सुरेखा बापू सोनवणे या जोडप्याला त्यांच्या शेतात कामाला ठेवले होते. त्यांच्यासोबत कार्तिक नावाचं दीड वर्षाचं बाळ देखील होतं. काही दिवसांपासून कार्तिक दिसत नसल्यानं सागर यांना संशय आला. विचारणा केल्यावर पंकज आणि सुरेखांनी उडवा उडवीची उत्तरं दिली होती. शनिवारी एकतीस मे रोजी सागर यांना शेतातील बांधाजवळ मातीचा ढिगारा दिसल्यानं त्यांचा संशय बळावला. त्यांनी तात्काळ सोनगीर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांना बोलावून घेतले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंकजला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान पंकजनं धक्कादायक खुलासा केला. त्यानं सांगितलं की सोळा मे रोजी रात्री त्याचं आणि सुरेखाचं भांडण झालं होतं. रागाच्या भरात त्यानं कार्तिकला जमिनीवर फेकलं, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. कोणालाही संशय येऊ नये म्हणून दोघांनी मिळून कार्तिकचा मृतदेह शेताच्या बांधाजवळ पुरून टाकला.
मुंबई आग्रा महामार्गावर आर्वी गावाजवळ वाहतूक कोंडीची समस्या. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वरील धुळे तालुक्यातील आर्वी गावाजवळ असलेली मोगन चौफुली इथं सुरू असलेल्या उड्डाण पुलाच्या कामामुळे नागरिकांचं जगणं अक्षरशः मुश्किल बनलंय. स्वस्तिक कंपनीच्या अक्षम्य बेजबाबदार नियोजनामुळे या महामार्गावर रोज वाहतूक कोंडीचा स्फोट होत असून गंभीर रुग्णांसह शेतकरी, प्रवासी, वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. एकेरी वाहतूक, अपूर्ण सर्व्हिस रोड, रस्त्यावर खोदलेले खोल खड्डे आणि वाहतूक नियमनासाठी कोणतीही उपाययोजना नसल्यामुळे या गावात रोजचे जीवनच विस्कळीत झालं आहे. मोदन चौफुली इथं उजन पुलाचं काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. हे काम स्वस्तिक कंपनी करत आहे. सुरुवातीपासूनच स्वस्तिक कंपनीचं नियोजन ढिसाळ असून कामाच्या नावाखाली महामार्गावर जागोजागी खड्डे पडले गेले. परिणामी या मार्गावर वाहनांची संख्या वाढली असून एकेरी वाहतूकमुळे वाहनधारकांना तासनतास रांगेत उभं राहावं लागतंय. विशेष म्हणजे कंपनीकडून पर्यायी रस्त्याची कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नाही, ज्यामुळे नागरिकांसह वाहनधारकांचा संताप ओसंडून वाहतोय. स्वस्तिक कंपनीकडून सुरुवातीला वाहतूक सुरळीत राहावी यासाठी काही कर्मचारी नेमण्यात आले होते. मात्र काही दिवसातच हे कर्मचारी गायब झाले आणि वाहतूक व्यवस्थापन ढेपाळले. यामुळे केवळ वाहन चालकच नव्हे तर परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी, महिलांनाही नाहक त्रास सहन करावा लागतोय. शेतीतून बैलगाडीसह शेतकरी ताटकळतात. गावच्या शेतापलीकडे दररोज रस्ता असून ये जा करावी लागते. यामुळे वाहतूक कोंडीमुळे शेतात पोहोचण्यासाठी तास तासभर ताटकळत राहावं लागतंय. यावर त्वरित मार्ग काढावा अशी मागणी व वाहनधारकांनी केली आहे. धुळे मनपा घंटागाडी कर्मचाऱ्यांचा आजपासून काम बंद आंदोलन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. महानगरपालिकेतील वर्षानुवर्ष काम करणाऱ्या घंटागाडी व ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतनासह इतर सुविधा त्वरित लागू करा, अन्यथा एक जून दोन हजार पंचवीस पासून सर्व कामगार कुटुंबियांसह महानगरपालिकेसमोर बेमुदत काम बंद आंदोलन करतील, असा इशारा धुळे महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या शिष्टमंडळानं महापालिका प्रशासनास लेखी निवेदनातून दिला आहे. या संदर्भात दिलेल्या निवेदनात म्हटलंय की धुळे महानगरपालिकेतील घंटागाडीवर ट्रॅक्टर काम करणारे सर्व ट्रॅक्टर कामगार धुळे महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेचे सभासद आहेत. या कामगारांना किमान वेतन लागू करावे अशी मागणी करण्यासंदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीत किमान वेतन देण्याचं मान्य करण्यात आले, परंतु ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना मात्र अद्यापही किमान वेतन लागू केलेलं नाही. हे कृत्य कामगारांमध्ये भेदभाव करून कामगार कायद्याचं उल्लंघन करणार आहे. सर्व कामगारांना दरमहा सात तारखेच्या आत वेतन अदा करणं बंधनकारक असूनही वेळेवर वेतन अदा केलं जात नाही. सर्व कामगारांना P E P F, E S I C, कायदेशीर रजा, गणवेश, हँडग्लोव्ज व गनबूट आदी साहित्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. प्रलंबित असलेल्या या प्रश्नांवर सकारात्मक निर्णय घ्यावा आणि ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतनासह इतर सुविधा त्वरित लागू कराव्यात. या मागणीसाठी आजपासून सर्व कामगार त्यांच्या कुटुंबियांसह महापालिका कार्यालयासमोर काम बंद आंदोलन करतील असं स्पष्ट करण्यात आलंय.
आमच्या हक्काचं.
किमान वेतन आमच्या हक्काचं. C I two C I two.